Solapur शहर मध्यचे कर्तव्यदक्ष आमदार देवेंद्र दादा कोठे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळात श्री जांबमुनी मोची समाज अध्यक्ष करेप्पा जंगम, माजी सेक्रेटरी रवी नायक म्हेत्रे, श्री जांबमुनी प्रशाला चेअरमन शंकर परुल यांनी पुणे विभागीय कार्यालयात दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजीच्या राज्य सरकारच्या नियोजन विकास समितीच्या बैठकीत उपस्थित राहून देवेंद्र कोठे यांनी सोलापूर महानगरपालिका आरोग्य विभागाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पल्लोलू YH corona महामारीपूर्वीचे वैद्यकीय अधिकारी म्हणून 3 फेब्रुवारी 2014 सालापासून सेवेत कार्यरत असताना प्रामाणिकपणे 8 वर्षे सेवा दिली आहे. सेवेत कार्यरत असताना कोरोना संसर्गाचा 3 लाटेत उत्तम प्रकारे कामकाज पार पाडले आहे. मुद्रा सनसिटी नागरिक आरोग्य केंद्राचे कामकाज नियमानुसार पहिल्या लाटेत पार पाडले आहे. सदर मनपा प्रशासनाने नियमबाह्य त्यांच्या कार्यक्षेत्राबाहेरील कोरोनाचे चुकीचे व असंबंधित एकाच कारणाने दुसऱ्यांदा अन्यायकारक कारवाई केल्याने वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पल्लोलू YH यांच्यावर अन्याय झाल्याचे व आर्थिक नुकसान झाल्याचे बाब पुणे विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार यांना वस्तुस्थिती लक्षात आणून देऊन सदरील अन्यायकारक कारवाई शिथिल करण्याचे आदेश मनपा सोलापूर प्रशासनास देऊन वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पल्लोलू YH यांना मनपा आरोग्य विभागामध्ये पूर्ववत प्रथम नियुक्तीनुसार सेवेत फेरनियुक्ती देण्याचे आदेश व अनेक वर्षापासून शासन दरबारी प्रलंबित असलेले श्री जांबमुनी प्रशालेला नियोजित जागा समाज संस्थेला शासनाकडून हस्तांतरण प्रक्रिया लवकरात लवकर होण्यासाठी पुणे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांच्याकडे लेखी पत्राने शिफारस व निवेदन केले आहे. डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांच्याकडे लेखी पत्राने शिफारस व निवेदन केले आहे. पुणे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी देवेंद्र कोठे यांची शिफारस ग्राह्य धरून व वस्तुस्थितीने सोमपा वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पल्लोलू YH यांना सेवेत फेरनियुक्तीचे आदेश देऊन लवकरात लवकर न्याय देण्यात येईल व तसेच श्री जांबमुनी प्रशालेला जागा हस्तांतरणाचे पुणे विभागीय प्रक्रिया पूर्ण करून महाराष्ट्र शासन मुंबईकडे पाठवण्यात येईल असे म्हणाले आहे.